हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे बरे असतील. सो जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही गोव्याला जाणार आहोत. So we are very excited for Goa and मुलं पण तुम्ही बघाल तर मुलं पण खूप एक्सायटेड आहेत गोवा. सो ते दोघे स्कूलवरून आले. स्कूलवरून आल्यावरती त्यांना खालूनच मी पिकअप केलं आणि खालूनच मी त्यांना घेऊन गेली त्यांच्या स्विमिंग सूटसाठी. ॲक्च्युली त्यांना दोघांना स्विमिंग सूट घ्यायचा होता, because आम्ही ज्या हॉटेलमध्ये जाणार आहोत तिथे स्विमिंग पूल आहे. सो त्या हॉटेलमध्ये स्विमिंग पूलसाठी त्यांना स्विमिंग पूलची कपडे हवी होती. तर त्यासाठी आम्ही गेलो दुकानामध्ये. हे कपडे मी विवांशला ट्राय केलेले. तो स्कूलच्याच कपड्यावरती आलेला, ते चेंज करून मी तिथे ट्राय केले. त्यानंतर दोघांची मस्ती तिथेही सुरू झाली.
विवांश?
तिथे दोघा लपलेले, विवांश बघाल तर लपलेला.
विवांश कुठे?
सो ही अशी मस्ती दोघांची सुरूच होती. त्यानंतर आम्ही तिथून निघालो आणि रिटर्न घरी जात होतो. सो घरी जात होतो त्यावेळेस मला आठवलं की आम्ही जे रेनकोट त्यांना मी घालून आणलेले ते रेनकोट मी त्या दुकानातच विसरलेली. सो दुकानातच रेनकोट विसरलेली म्हणून मी पुन्हा गेली त्या दुकानात. ह्या दोघांना इथेच साईडला उभं केलं आणि पुन्हा त्या दुकानात गेली. सो त्या दुकानात जाऊन मी पुन्हा ते जे दोघांचे रेनकोट राहिलेले ते बाहेरच होते, हे रेनकोट मी घेऊन पुन्हा रिटर्न गेली त्या दोघांना पिकअप करायला. सो दोघं तिथेच उभे होते.
चलो.
सो या दोघांना मी इथून घेतला आणि मग मी पुन्हा गेली ह्या दोघांच्या ग्रूमिंगसाठी.
चलो यहाँ से चलो.
सो ग्रूमिंगसाठी म्हणजे ह्या दोघांचं करायचं होता हेअर कट.
मुंह में चाबी मत डालो.
जसं तुम्ही बघाल तर हेअर दोघांचे खूप असे वाढलेले.
चलो फटाफट.
सो हेअर कट करायचा होता आणि गोव्यालाही जायचं आहे.
हाँ, अच्छा करो कट इसका थोड़ा.
सो त्यासाठी म्हटलं ह्यांचा एक सुंदरसा हेअर कट करावा.
मम्मी.
काटने देगा.
तो ये वाला स्टाइल.
काटने देगा ना आयांश? बाल बाल काटने देगा ना?
दूंगा.
हाँ, अच्छे से काटने देगा तभी अच्छा स्टाइल आएगा, फिर हेयर कट अच्छा आएगा. कौन सा हेयर cut चाहिए?
सो हेअर कट करताना जर तुम्ही बघाल तर
और ये वाला. दो वाला.
कौन सा वाला?
आयांशला हा वाला हेअर कट हवा होता.
<laughs> ये वाला?
नहीं, रुको ना, वो दो वाले.
ये?
हाँ, ये वाला.
ओके, ठीक है.
रुको रुको, इतने तो है नहीं, वो वाला नहीं ना.
हाँ, ठीक है. हाँ, तो आंखें बंद करके बैठना.
आत्तापर्यंत आयांशने जेवढेही हेअरकट केले आहेत त्यावेळेस तो नेहमी नेहमी रडलेला आहे.
मम्मी. अरे मम्मी, इस वाले से मुझे
हाँ.
पण ह्या वेळेस this is the first
डर नहीं लगता.
अच्छा.
time की आयांश हेअरकट करताना रडला नाही.
जब ये वाला करते हो ना मुझे तो नहीं लगता.
सो आम्हीही <laughs> खुश झालो की आयांश हेअरकट करताना पहिल्यांदाच
अंकल, रोज इससे ही करना.
रोज काटना है बाल.
रडला नाही आणि त्याने चांगल्या पद्धतीने हेअरकट करून दिला.
हाँ, इससे ही. अरे, जब काटना होगा इससे ही काटो.
सो त्याला हवं होते साईडला दोन लाईन्स. तो हेअरकट झाल्यावरती त्याला साईडला ते दोन लाईन असतात
पापा भी खुश हो जाएंगे ना?
पापा आयांश को देख के खुश हो जाएंगे.
तेही त्याला केल्या.
मैंने अच्छे से बाल कटवाने दिए ना, रोया नहीं बिल्कुल भी.
पर मेरे को देख के और पापा देखेंगे छी.
नहीं, अच्छे से बाल कटवा रहा है आयांश.
ये पापा देखेंगे विवांश को तो छी, कितना गंदा बाल नहीं काटे इसने.
अशा पद्धतीने अयांशने त्याचा हेअरकट हा चांगल्या पद्धतीने केला. त्याचा हेअरकट झाला. सो त्याचा हेअरकट झाला, त्याच्यानंतर हेअरकटसाठी बसला विवांश. आणि विवांश ॲज युजल हा नेहमी हेअरकट करताना एकदम शांत, डोळे बंद करून असा बसतो आणि तो शांतपणे असा हेअरकट करून देतो. सो आजही त्याने अशाच शांत पद्धतीने आणि डोळे बंद करून त्याचा हेअरकट करून दिला. तो हेअरकटसाठी कधीच रडत नाही, आजही तो नाही रडला. सो त्याचा सुंदर असा हेअरकट केला. सो अशा पद्धतीने दोघंही रेडी झालेले आहेत फॉर गोवा. पूर्ण ग्रूमिंग त्यांचं झालेलं आहे. सो बघूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये अजून काय काय तयारी बाकी आहे ते तुम्हाला बघायला मिळेल गोव्याची. अँड ऑब्व्हियसली गोव्याला जाणार आहे तेव्हाही तुम्हाला सुंदर सुंदर असे छान छान असे ब्लॉग बघायला मिळतील. सो ज्यांनीही आत्तापर्यंत मला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी मला सबस्क्राईब करा आणि माझ्या ब्लॉग्सला लाईक करा, कमेंट करा. Thank you.